सर्वसामान्यांच्या मदतीसाठी सतत पुढे जायचे दुर्दैवाने त्यांचा अकाली मृत्यू झाला आणि शिंदे शिंद्यांपेक्षा राजन विचारे आमचे जे होते आणि अनेक असे काही लोक होते ते दिग्गी साहेबांच्या जा फार जवळ होते तेव्हा धर्मवीरावरती काल्पनिक कथा रचून पडद्यावर सिनेमे आणण्यापेक्षा धर्मवीरांसारखी जर तुम्ही शिवसेनेच्या प्रती निष्ठा बाळगली असती तर तुम्हाला असे सिनेमे काढून स्वतःचा डंका पिटवण्याची वेळ आली नसती दिघ्यांना जास्त ओळखायचो आनंद दिघे जे होते आमचे त्यांना आम्ही जास्त ओळखायचो हे आम्हाला माहित आहेत काय ते हे काय धर्म अध धर्मवीरांचा एका सिनेमात त्यांचा मृत्यू दाखवलेला आहे मग ते धर्मवीर दोन काढतायत धर्मवीर तीन काढतात धर्मवीर चार काढतायत ते का अमर अकबर यांचे सिनेमा काढतायत का की गोलमाल वन गोलमाल टू गोलमाल खरं म्हणजे गोलमाल वन गोलमाल टू गोलमाल ती असा सिनेमा यांच्यावर काढला पाहिजे मी स्वतः आम्ही काढतोय ना आता फडणवीस का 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 जे काढतायत काय धर्मवीर तीन त्यांना काय धर्मवीर माहिती त्यांना काय धर्मवीर माहिती त्यांनी औरंगजेबावर सिनेमा काढला पाहिजे महाराष्ट्र लुटाला जे नवीन औरंगजेब आणि अफजल खान येत आहेत दिल्ली आणि गुजरातमधून त्यांनी त्यांच्यावरती सिनेमा काढला तर नक्कीच त्यांची चर्चा होईल